महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून घराघरात पोचलेली अभिनेत्री priyadarshini indalkar ही कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नेहमीच चर्चेत असते. प्रेक्षकांच्या मनात तिने आपलं खास स्थान निर्माण केलंय. तिने विविध पात्र साकारत विनोदी शैलीने प्रेक्षकांना हसवलंय. प्रियदर्शिनीने काही सिनेमा आणि वेबसिरीजमध्ये सुद्धा काम केलंय. सोयरीक, फुलराणी अशा जबरदस्त सिनेमांमध्येही तिने अभिनय केलाय. विशेषतः फुलराणी सिनेमातील तिच्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळालं. दरम्यान priyadarshini indalkar सध्या वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. तिचा एक फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. तो फोटो आहे अगदी नव्या नवरीसारखा. प्रियदर्शिनीने गुलाबी रंगाची नऊवारी साडी नेसली आहे. त्यावर हिरव्या रंगाचा ब्लाऊज मॅच केलाय. हातावर मेहंदी, कपाळावर मुंडावळ्या, तसंच सुंदर असे दागिने, सुंदर पेहरावातील हा प्रियदर्शिनीचा फोटो सध्या सगळीकडेच व्हायरल होतोय. पण खरंच priyadarshini indalkar लग्न करतेय का? तिचं लग्न ठरलंय का? लग्न ठरलं असेल तर तिचा होणारा नवरा नेमका कोण आहे? त्याचं नाव काय? हे लग्न कधी असणार आहे? कुठे असणार आहे? की हा तिच्या आगामी सिनेमातला लुक आहे? अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं चाहत्यांना आता जाणून घ्यायची आहेत. दरम्यान या फोटोबाबत प्रियदर्शिनीने अजून कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आता तिच्या चाहत्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. मग तुम्हाला याबद्दल काय वाटतं? प्रियदर्शिनी खरंच लग्न करतेय की तिचा कोणता नवीन प्रोजेक्ट असणार आहे? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच मनोरंजन क्षेत्रातील अपडेट पाहण्यासाठी मराठी मनोरंजन विश्वला सबस्क्राईब.